नमस्कार. आज आपण माघ महिन्यात येणाऱ्या गणेश जयंतीनिमित्त थोडीशी माहिती बघूया. मंडळींनो, आपण फक्त ज्या दैवताचं नाव आठवतो किंवा ज्याचं फक्त स्मरण करतो तेवढ्याने केवळ आपल्याला त्याच्या चैतन्याची अनुभूती होते. असा हा गणपती बाप्पा आपल्या सर्व आबालवृद्धांचं आराध्य दैवत. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेला हा गणपती ही आपली वैश्विक देवता. गणेश ही प्रेरणा देणारी देवता. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलंसं जवळचं वाटणारं हे दैवत. गणपती बुद्धीची देवता आहे, आपल्या हे सगळ्यांनाच माहिती आहे. रणांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांचा आदर्श वाटणारा हा आपला बाप्पा.